आहेत ना, पावणे नऊ वाजलेत आणि आम्ही फायनली रिक्षाने चाललो चाललेलो आहोत, कारण की आम्हाला सेम बस नाही भेटली आणि आम्ही ऑफिसमधनंच लेट निघालो, कारण की ह्या मॅडमची कृपा, ह्या ह्या ज्या ह्या ह्या ज्या आहेत ना ह्या मॅडम, ह्यांची कृपा.
हाँ तो कल रात को पहुंच जाए. अगर चार बजे अगर चार
फ्रेंड्स, रात्रीचं जेवण हे उडदाचं उटं आणि भात, चपाती आहे आणि सकाळची ना कारल्याची भाजी आहे. हे बघा, मस्त झालेली आहे, अजिबात कडू नाहीये. आणि स्वराने मला एक बोलली होती, स्वरा कालच्या ब्लॉगमध्ये बोललेली, मम्मी मी कारल्याची भाजी खाईन. आणि आता बघूया ती कारल्याची भाजी खाती का. आणि हे काय पाठीमागं परत भिंतीला काहीतरी ह्या बाईने नवीन चिपकावले, बघू काहीतरी आहे बाई. आता भिंतीला नवीन कलर करायची गरजच नाही, भिंतीचा कलर एवढा उडालेला आहे, कलर करायचं तर आमच्या बाईने अशी चित्र रंगवून ठेवलेली आहेत. हे एक चित्र, हे एक, ही बाई बी टी एसची, तिला डोकं नाही आहे, ती <laughs> पुढं पुढं चाललेली आहे, पाय तर अजिबातच नाही आहे तिला. बी टी एस हात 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 कुठे आहे स्वरा तिचे?
ते हात बघ ना, ते तिचे हात आहे.
अरे हाय हाय हात आहे. तर चला ती कारल्याची भाजी खाते का बघूया आपण. स्वरा अभ्यास करती तू? काल तरी मला काहीतरी म्हणली होती,
काय बोललेलो?
कारल्याची भाजी मी खाते.
पैसे ठेव मग खाईन.
एका घासाला किती?
एक रुपया.
ओके, एका घासाला ए एक रुपया म्हणली होती स्वरा आत्ता.
दोन रुपये. दोन बोललेलं, दोन बोललेलं नाही.
नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही. तर ही आहे कारल्याची भाजी. चलो स्टार्ट करो. जर का चिटिंग केली स्वरा,
अरे हा ना. एक
काही एक नाही ना, तू कारलं घेतलेलं नाही स्वरा.
घेतले आ
बघू आकार, कारलं नाही घेतलेलं, चिटिंग नाही.
घेतले, मला नाही माहिती, मी घेतल्या.
हा, आता बघू ना, कारलं घेतलंय बरं का, घेतलंय घेतलंय. <laughs> दोन रुपये. ए ए चपाती घेतली अशी, मी बघितलं नाही, बघितलं नाही. <laughs> नाही, चिटिंग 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 नाही नाही, तू तोंडातलं तोंडातलं तर खा आधी.
खाल्लं मी. तीन.
नाही नाही, तोंडातलं खा आधी तू. तीन नाही, मी दोनच रुपये ॲग्री करणार.
तीन.
कसे काय?
जांभळा खेळत मग.
नाही नाही नाही, कारल्याची भाजी तिखट आहे का कडू आहे का?
तीन. हम्म.
खोटं बोलू नको.
तीन आहे हा.
मी तिसरा पकडणारच नाही.
मी खाणारच नाही.
<laughs> चिटिंग नको करू.
खाणार नाही, मी खूप बोलतो, खाणार नाही.
तू आधी तोंडातलं संपव, नाही तर उलटी करशील ती.
चार.
ती चपाती दिसतीये नुसती.
बघ ना, आहे ना.
ये एक एक नाही स्वरा, एक नाही, चिटिंग नाही स्वरा, स्वरा चिटिंग नाही. ए आता इथं इथं स्वराने ना चिटिंग केलेली.
<laughs> चालेल ना.
एक कारलं दाखवलं मला.
चार.
अजिबात नाही. परत तिने टाकलं आणि चपाती खाल्ली.
चार.
चिटिंग करते स्वरा.
नाही.
चल.
ए चार आहे.
हा हा.
पाच. पाच.
मनावर दगड ठेवून खाती ना.
सहा.
हे चिटिंग स्वरा, स्वरा एक एक घास पूर्ण संपव ना.
सात आहे. सात आहे.
नुसतं कारलं खाऊन दाखव.
आठ.
चल आता बाद झालं.
नाही, दहा रुपये करायचे तर.
दहा रुपये नाही, चल.
नऊ.
अरे आधी तोंडातला घास संपव स्वरा. दाखव इथं, दाखव आम्हाला.
झालं, यासोबत चॅलेंज संपला. दहा रुपये द्या. दहा रुपये.
कसलं चॅलेंज?
ए नाही दे मला पाहिजे.
कुणाच्या कुणाच्या पोटाने खाल्लं?
नाही दे ना, माझे पैसे दे. दे ना यार. नऊ. माझे पैसे मला भेटलेच. झालं.
बाकीचं ठेवलं. ए स्वरा, तो थुकायचं ना.
थुकलं नाही ना.
हम्म. चल, तुझ्या आवडीची आमटी पण बनवलेली. आमच्या स्वराला उडदाचं गुटं खूप आवडतं बरं का. फायनली बाईनी चॅलेंज म्हणून थोडीशी तरी चपाती आणि कारल्याची भाजी खाल्ली. पण कारल्याची भाजी खरंच तिखट झाली नव्हती, तिखट नाही, कडू नव्हती झाली, त्याच्यामुळे तिने खाल्ली नाही तर ती खाणार नाही. लय हुशार आहे ती. कारल्याची भाजी खाऊन झाल्यावरती पाणी खरंच खाल्ली का स्वरा? खरं सांग.
मग
चिटिंग करती.
अरे आता कॅमेरा लाईव्ह होत.
दोन चपाती असेच खाल्ले ना. आता दहा रुपये घेतले ना, सांग. दोन घास चपात्यांचे असेच खाल्ले ना.
हम्म.
किती चिटिंग कर. पैसे बघू खिशात किती आहे.
हम्म.
वाजतात खिशात किती पैसे दाखव.
दहा रुपयाचे.
नाही नाही, इकड इकडच्या खिशात.
नाही.
खरं सांग किती आहे.
नाही.
स्वरा आहे ना अशी चिटिंग करते बरं का. रोज आहे ना अशी पैसे काढून घेते बॅगेतून, खिशातून. फायनली बाईनी कारल्याची भाजी खाल्ली. दोन चपातीचे घास असेच खाल्ले, कोरडेच खाल्ले. चिटिंग करते ना बाळा तू.
नाही.
माझं बाळ आहे ना हुशार आहे.
जा चला, तुम्हाला अभ्यास करू दे.
चलो, बाय बाय.